एका गावामध्ये बुद्ध बसलेले होते आणि उपदेश देत होते लोकांना. लोकांना उपदेश देत असताना त्याच्यापैकी एक व्यक्तीने बुद्धांना प्रश्न विचारला की हे तथागत, भय, चिंता, भीती याच्यापासून मुक्त होण्यासाठी काय केलं पाहिजे? तथागत त्याच्याकडे बघतात आणि ते त्याला बोलतात की तुला मी उत्तर निश्चित देईल, पण उद्या सकाळी. उद्या सकाळी तू या गावाच्या बाजूला जी नदी आहे त्या नदीजवळ ये, तिथे आल्यानंतर मी तुला तिथं उत्तर देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यक्ती तिथे जातो उत्तर घेण्यासाठी आणि बुद्ध त्याला आल्यानंतर त्याला सांगतात की हे पात्र आहे, हे पात्र तू घेऊन जा आणि या पात्रामध्ये नदीचं पाणी आहे. अट एकच आहे की त्या पात्रातलं पाणी खाली नाही पडलं पाहिजे. तो पात्र घेतो, नदीजवळ जातो आणि हळुवारपणे ते पाणी उचलतो, पाणी घेतो, दोन्ही हातामध्ये ते पात्र घेतो आणि पात्र घेऊन बुद्धांजवळ आणतो, सांडू देत नाही खाली. ठीक आहे. बुद्ध त्याला विचारतात की हे पाणी घेत असताना तुला भीती वाटली का? तुझ्यामध्ये चिंता, अस्वस्थता निर्माण झाली का? तो म्हटला नाही. म्हणे का? तर माझं संपूर्ण लक्ष ते पात्रातलं पाणी घेण्याकडे. बरोबर आहे, तुम्ही दिलेलं सांगितलेलं काम त्याच्याकडेच माझं संपूर्ण लक्ष होतं आणि हे मला करायचं आहे, त्याच्यासाठी मी ते घेतलं आणि ते घेऊन तुमच्यापर्यंत आलो. बुद्ध तिथं तेच म्हणतात की जेव्हा आपण जीवनामध्ये ज्या गोष्टीकडे लक्ष देतो ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये वाढत जाते. माझ्या मनामध्ये भीती, चिंता, अस्वस्थता ही आहे का? तर आहेच, ते मनाचा एक स्वभाव आहे, ते निर्माणच होणार आहे. पण तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर तेच वाढेल. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सकारात्मक गोष्टीकडे तुमचं चित्त जर नेलं, म्हणजे त्यांनी बुद्धांनी त्याला काम दिलं एका दृष्टीने की जा आणि पाणी घेऊन ये. मनाला काम दिलं त्याला, म्हणजे मनाला काम दिलं, मनाने ते काम जागृत पूर्ण अवस्थेत केलं. तेवढ्या क्षणासाठी का होईना तो व्यक्ती जागृत होता, शांत होता, स्थिर होता. बरोबर आहे. ध्यान हीच एक प्रक्रिया आहे. आपण काय करणार आहोत, आपल्या मनाला समजण्यासाठी काम करणार आहोत.